मनसेकडून गुजराती उमेदवार रिंगणात आहे हेमाली भन्साली असं या उमेदवाराचं नाव आहे आणि त्या वॉर्ड क्रमांक एकशे सत्याहत्तर म्हणजेच माटुंग्यातून निवडणूक लढवत आहेत त्याचबरोबर वॉर्ड क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी धारावीतून आरिफ शेख आणि वॉर्ड क्रमांक दोनशे नऊ भायखळ्यातून हसीना माहिमकर हे मुस्लिम उमेदवार मनसेकडून रिंगणात मनसेचे त्रेपन्न शिलेदार यंदाच्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत सर्व मराठी उमेदवार आहेत याशिवाय आपण बघतो की उमेदवार सर्वच आता शिवतीर्थावर बाहेर आलेले आहेत राज ठाकरेंची भेट घेणार आहेत काही उमेदवार आहेत तई मराठी मराठी बराच वाद सुरू आहे पण तुम्ही गुजराती उमेदवार आहात वॉर्ड नंबर काय नाव काय सतर माझं नाव हिमाली परिस बन्साली आहे एकीकडे एक मराठी अमराठी वाद देखील सुरू आहे आणि अशा स्थितीत तुम्हाला देखील उमेदवारी दिली दे आहे काय भावना काय काय म्हणणं साहेबांनी माझ्यावर रिसर्च ठेवून मला तिकीट दिलं मोठी गोष्ट आहे आणि साहेब भेदभाव नाही करत ती मी बघितले आणि जसं पक्ष दोन हजार सहा झाला राजसाहेबांसोबत मी जॉईन झालेलो आहे वीस वर्ष राजसाहेबांसाठी मी काम करत आहे आणि राजसाहेबांनी कुठलंही जातीपाती नाही जर जातीपाती जर करायचं असतं तर ही माझी हसीनाथ आहे माझी बहीण आहे त्याला दिलं मी आरिफ शेख म्हणून मला दिलं आणि मी आज वीस वर्ष झाले या पक्षामध्ये कुठलाही जातीपाती जर हा राजकारण केला नाही किंवा मायनॉरिटी सेल प्रत्येक पक्षामध्ये असतो आमच्याकडे महाराज मायनॉरिटी सेल वगैरे का नाही साहेबांनी सांगितलं मी माझ्या नजरेने सर्वांना एकत्र आणि समान बघतो मी कुठलाही भेदभाव करत नाही व्हिडिओ जर्नालिस्ट गणेश कानडीसह गिरीश कांबळे साम टीव्ही न्यूज मुंबई तर वॉर्ड क्रमांक एकशे सत्याहत्तर माटुंगा हेमाली भन्साली या गुजराती उमेदवार आहेत वॉर्ड क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी धारावीतून आरिफ शेख हे मुस्लिम उमेदवार आहेत वॉर्ड क्रमांक दोनशे नऊ भायखळ्यातून हसीना माहिमकर हे मुस्लिम उमेदवार आहेत मनसेकडून गुजराती आणि मुस्लिम उमेदवारांना फॉर्म्स देण्यात आले